आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. सोयाबीनच्या भावात मागच्या एक दोन आठवड्यांमध्ये क्विंटल मागे जवळपास तीनशे रुपयांपर्यंत सुधारणा दिसून आली आहे. आता बाजार समित्यांमध्ये सोयाबीनची आवक खूपच कमी आहे, त्यामुळे दरामध्ये देखील फारसे बदल दिसले नाही. मात्र प्रक्रिया प्लांटच्या पातळीवरती दरात मोठी सुधारणा दिसून आली आहे. सोयाबीनच्या दरात मागच्या एक दोन आठवड्यांमध्ये सुधारणा होण्यामागे प्रामुख्यानं तीन कारणं आहेत. मग ही नेमके कारणं कुठली आहेत आणि सोयाबीनचे वाढलेले दर टिकून राहू शकतात का, याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सुरुवातीला आपण चालू हंगाम सुरू झाल्यापासून आतापर्यंत soybean दराची काय परिस्थिती राहिली ते थोडक्यात पाहूया. आता आपण सुरुवात करूयात बाजार समितीतल्या दरापासून, की म्हणजे जिथं आपले शेतकरी soybean विकत असतात. तर बाजार समित्यांमधले दर की जो आपल्या शेतकऱ्यांना मिळत असतात ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून ते आतापर्यंत जवळपास तीन हजार नऊशे ते चार हजार तीनशे रुपयांच्या दरम्यानच राहिले. चार हजार तीनशे रुपयांचा दर देखील खूप कमी काळात मिळाला. जास्तीत जास्त दर हे बेचाळीसशे रुपयांच्या खालीच राहिले होते. दुसरीकडे प्रक्रिया प्लांटचे दर देखील दर ही सध्याची दरवाढ होण्याच्या आधी जवळपास चार हजार तीनशे ते चार हजार सहाशे रुपयांच्या दरम्यानच होते. या पातळीपेक्षा दरामध्ये फार मोठे चढ उतार आपल्याला पाहायला मिळाले नाही. प्रक्रिया प्लांटचे दर शेहेचाळीसशे रुपयांच्या पुढे गेल्यानंतर खूप कमी काळ टिकले आणि दर पुन्हा शेहेचाळीसशे रुपयांच्या आतच आले होते. परंतु मागच्या दोन आठवड्यांमध्ये दर पातळी हे आपल्याला सातत्यानं वाढताना दिसले. आता हंगाम सुरू झाल्यापासून आतापर्यंत soybean बाजारामध्ये जी मंदी होती किंवा जे दर जे दबावात होते त्यामागे प्रामुख्यानं दोन कारणं होती. एक आंतरराष्ट्रीय बाजारातलं आणि दुसरं म्हणजे देशातल्या बाजारातलं. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा पुरवठा वाढला होता. ब्राझील, अमेरिका, अर्जेंटिना तसंच भारत आहे आणि इतर देशांमध्ये देखील सोयाबीनचं उत्पादन वाढलं होतं, म्हणजे सोयाबीनचा पुरवठा वाढला होता. दुसरीकडे खाद्यतेलासाठी सोयातेलाला मागणी वाढली होती, त्यामुळं सोयातेलासाठी सोयाबीनचं गाळप वाढलं होतं, परंतु सोयाबीनला उठाव नव्हता. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सोयाबीनमध्ये अठरा टक्के तेल असतं, ब्याऐंशी टक्के पेंड असते. आता या ब्याऐंशी टक्के निर्माण झालेल्या पेंडीला उठाव नव्हता, त्यामुळं सोयातेलाच्या दरात जरी सुधारणा झाली असली तरी पेंडेचा साठा पडून होता, त्यामुळं सोयाबीनचे भाव दबावात होते. परिणामी सोयाबीनच्या भावामध्ये सुधारणा दिसून आली नाही. आता मागच्या एक दोन आठवड्यांमध्ये समीकरणं काहीशी बदलताना दिसत आहेत. सोळा जुलैपासून विशेषतः मागच्या पंधरा दिवसांपासून आपण जर बघितलं तर सोयाबीनच्या भावामध्ये सुधारणा दिसून आली आहे. त्याला प्रामुख्यानं पहिलं कारण आहे ते म्हणजे सोयातेल आणि सोयाबीनच्या दरामध्ये झालेली सुधारणा. सोयातेल आणि सोयाबीनच्या दरात मागच्या पंधरा वाड्यामध्ये आपल्याला चांगली सुधारणा दिसून आली आहे. सोयातेलाचे भाव हे जवळपास एकशे सोळा रुपयावरून एकशे सव्वीस सत्तावीस रुपयापर्यंत पोहोचले, तर सोयाबीनचा भाव देखील तेहतीस हजार रुपये प्रतिटनावरून छत्तीस हजार रुपयांपर्यंत पोहोचल्याचं अनेक उद्योगांनी सांगितलं. म्हणजेच काय, सोयातेल आणि सोयाबीन दोन्हींच्या दरामध्ये सुधारणा दिसून आली आहे, त्यामुळेच आपल्या सोयाबीनचे भाव देखील सुधारलेले आहेत.
दुसरं आणखी महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे उद्योगांची असलेली मागणी. आता आपण सगळ्यांनी एक अनुभव घेतला असेल की मागच्या दोन तीन हंगामामध्ये दरामध्ये जे काही मोठे चढ उतार होत होते त्यामुळे शेतकरी देखील soybean मागं ठेवत होते. कारण ऑफ सीझनमध्ये की जेव्हा जास्तीत जास्त आवक बाजारात येऊन जात होती त्यानंतर बाजारामधली आवक कमी होऊन दरामध्ये देखील चांगली सुधारणा होत होती. हा अनुभव असल्यामुळं शेतकरी जवळपास वर्षभर soybean बाळगत होते. पण त्याचा फायदा असा होत होता उद्योगांना की उद्योगांना एकदम सोयाबीनचा साठा करून ठेवण्याची गरज नव्हती. प्रक्रिया प्लांट्सना देखील वर्षभर सोयाबीनचा पुरवठा होत होता. त्यामुळे चालू हंगामामध्ये देखील अनेक प्रक्रिया प्लांट्सने सोयाबीनची खरेदी करून ठेवली होती, म्हणजे सोयाबीनचा साठा करून ठेवला नव्हता. शेतकऱ्यांकडे दरवर्षीप्रमाणे यंदा देखील मोठा स्टॉक असेल असा कयास उद्योगांनी लावला होता. परंतु यंदा सुरुवातीपासूनच मंदी असल्यामुळे शेतकऱ्यांनी सोयाबीनची विक्री करून टाकली होती. हमीभावानं सोयाबीनची विक्री मोठ्या प्रमाणात झाली होती, म्हणजे जास्तीत जास्त साठा हा नाफेड आणि एनसीसीएफकडे गेलेला होता. आता मागच्या काही दिवसांमध्ये सोया तेल आणि सोयाबीनला उठाव मिळाला, दरात सुधारणा झाली, परंतु प्रक्रिया प्लांट्सकडे soybean देखील नव्हतं, त्यामुळे सोयाबीनची मागणी वाढली आणि त्यामुळे सोयाबीनचे दर वाढले. दुसरीकडे सोयाबीनचा मुख्य ग्राहक जो आहे तो पोल्ट्री उद्योग आहे. पोल्ट्री उद्योगाकडून देखील सोयाबीनला मागणी आली आहे, त्यामुळे सोयाबीनचे भाव वाढले. उद्योगांची मागणी आल्यामुळे सोयाबीनच्या दरामध्ये सुधारणा दिसून आली आहे. तिसरं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे पेरणीचं. आता आपण सगळेजण जून महिन्यापासूनच चर्चा करतो की यंदा देशामध्ये सोयाबीनची पेरणी कमी होऊ शकते. आतापर्यंत देशातली पेरणी उरकलेली आहे, म्हणजे या पुढच्या टप्प्यामध्ये पेरणी होणारच नाहीये किंवा शेतकरी करत नाही असं म्हणायला हरकत नाहीये. आतापर्यंत जी काही आकडेवारी पुढे आली म्हणजे मागच्या आठवड्यापर्यंत केंद्र सरकारच्या आकडेवारीनुसार देशातली लागवड गेल्या वर्षीपेक्षा चार ते पाच टक्क्यांनी कमी झाली आहे. परंतु प्रत्यक्षात शेतकरी आणि व्यापारी असं सांगतात की ही लागवडीतली घट जवळपास दहा टक्क्यांपर्यंत असू शकते, म्हणजे जवळपास दहा टक्क्यांनी यंदाची सोयाबीनची लागवड कमी असू शकते. परंतु जेव्हा अंतिम आकडा पुढे येईल तेव्हा soybean लागवडीतली घट ही यापेक्षा देखील अधिक असू शकते असा अंदाज देखील व्यक्त केला जातोय. शेतकऱ्यांना यंदाच्या हंगामामध्ये उत्पादन खर्च देखील भरून निघाला नाही, त्यामुळे शेतकरी मक्यासारख्या पिकाकडे वळत असल्याचं अनेक शेतकऱ्यांनी सांगितलं होतं. थोडक्यात काय तर soybean आणि सोयापेंड याच्यामध्ये झालेली सुधारणा, त्यानंतर उद्योगांकडून आलेली मागणी आणि तिसरं म्हणजे घटलेली पेरणी, या तीन कारणांमुळे प्रामुख्याने सोयाबीनच्या दरात सुधारणा झाली असं सांगितलं जातंय. मग आता या पुढच्या काळामध्ये दर टिकतील का? तर असं सांगितलं जातंय की देशातलं एकंदरीत वातावरण पाहता सोयाबीनचे दर म्हणजे जे काही वाढलेले दर पातळी प्रक्रिया प्लांटचे दर आपल्याला सत्तेचाळीसशे ते अठ्ठेचाळीसशे रुपयांच्या दरम्यान दिसून येतात. ही दर पातळी पुढचे काही आठवडे टिकून राहू शकते असा अंदाज व्यक्त केला जातोय. श्रावण महिना संपल्यानंतर सोयाबीनला आणखीन चांगला उठाव मिळू शकतो असं देखील उद्योगांचं म्हणणं आहे. तर ही जर परिस्थिती कायम राहिली तर पुढच्या काळात सोयाबीनचे दर देखील टिकून राहू शकतात असा अंदाज सध्या तरी व्यक्त केला जातोय. आता आंतरराष्ट्रीय बाजारात ज्या काही घडामोडी घडतील त्याचा देखील परिणाम आपल्या सोयाबीनच्या दरावर होणारच आहे. आता अमेरिकेतली पेरणी पूर्ण झाली आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये अमेरिकेतलं soybean काढणीला येईल. मग सोया अमेरिकेतील सोयाबीनच्या अंदाजाचे नेमके काय अनुमान पुढे येतात, काय अंदाज पुढे येतात, त्याचा देखील परिणाम आपल्या दरावर होईल. म्हणजेच अमेरिकेच्या सोयाबीनचे दर काय राहतात त्यानुसार आपला बाजार देखील आपल्याला बदलताना दिसून येऊ शकतो. कारण अमेरिकेतलं soybean जरी जी एम असलं, या जी एमची आयात आपल्याकडे होत जरी नसली तर आपल्याला सोयाबीनची जी निर्यात करायची असते आणि आंतरराष्ट्रीय बाजारात आपल्या नॉन जी एम सोयाबीनला अमेरिकेच्या जी एम सोयाबीनशी सुद्धा स्पर्धा करावी लागते. या समीकरणामुळे आपल्याला अमेरिकेतील सोयाबीनचा बाजार नेमका कसा राहतो ते देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं असेल. आता आपल्या भागात नेमकं soybean पेरणीची परिस्थिती काय, सोयाबीनचं क्षेत्र गेल्या वर्षीपेक्षा वाढलं की घटलं, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.